माझ्या मतदारसंघात भोर, राजगड, मुळशी या तीन मतदारसंघामध्ये जलजीवन मिशन व राष्ट्रीय पेयजल अंतर्गत अनेक कामं मंजूर झाली आणि आपण पाहताय कामं मंजूर झाली, त्यांचे वर्क ऑर्डर झाल्या, परंतु बरीचशी कामं ही अर्धवट पडलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी योजना होऊन देखील या ठिकाणी लोकांना त्याचा काही फायदा होत नाही. शासनाने अतिशय चांगलं धोरण अवलंबून या ठिकाणी प्रत्येक घरात नळ देण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या योजना आणल्या, परंतु खऱ्या अर्थानं आपण असं पाहिलं तर ह्या योजना फक्त ठेकेदारांसाठी एक चांगली गोष्ट होऊन बसलेली आहे. कारण की अनेक ठेकेदार वेगवेगळी कामं घेतात आणि ती कामं न पूर्ण करता बिलं काढून मोकळी होतात. त्यामुळे अनेक योजना या अर्धवट अशा अवस्थेत पडलेल्या आहेत. तर खऱ्या अर्थानं भविष्यकाळात ही शासनाची फसवणूक आहे. तेव्हा यावर कठोर कारवाई करून ज्या ठेकेदार असेल किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी पण आपण पाहतोय की बऱ्याच वेळा बिलं काढलेली आहेत, कागदावर योजना पूर्ण दिसतात, परंतु प्रत्यक्ष गेलो तर योजना या अपूर्ण आहेत. तेव्हा माझी आपणास विनंती आहे, याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकारी असू द्या का ठेकेदार असू द्या, त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे, अशी माझी सभागृहाला या ठिकाणी विनंती आहे.